रामायणमध्ये उल्लेख केलेला धनुष्यकोडी, तीन समुद्राचा संगम. इथून श्रीलंका फक्त 18 किलोमीटर आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर आम्ही रामेश्वरचं दर्शन केलं आणि आता निघालो धनुष्यकोडी म्हणजेच रामसेतू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आम्ही चाललो आहे आता रामसेतूला. रामेश्वरमध्ये एक गोष्ट माझ्या लक्षातच आली नाही, तर ती म्हणजे झाड होतं, म्हणजे ते लिंबाचं झाड, आणि प्रत्येक ठिकाणी ते पिवळ्या कपड्याने असं बांधलेलं होतं आणि त्याची पूजा वगैरे केलेली. हे काही आम्हाला समजलं नाही आहे नेमकं काय आहे ते. तर रामेश्वरचं जे मंदिर दिसते मेन एकदम शेवटच्या ठिकाणी, तर ते शेवटचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो.
जरा उनका मुखड़ा देखते हैं, ये देखो कैसे हंस रहा है। और हमारा लीडर हंसा तो ये सब लोग हंस रहे हैं। इतनी पावर है हमारे लीडर के हंसने में।
जुनं रेल्वे स्टेशन आहे.
अरे आलो आपण, इथंच आहे लास्ट स्टॉप. लय जवळ आहे की धनुषकोडी.
हे पूर्ण शहर पाण्यामध्ये गेलं होतं पूर्ण.
हा.
शहर आहे ते. हा, मग गाव होतं एक चांगलं इथे.
वस्ती होती, पाणी तेवढं वाढलं.
आपल्या भारताचा शेवटचा रोड आहे. शेवटचाच रोड म्हणजे धनुष्यकोडीला स्टॉप होतो, त्यानंतर तिथून रस्ता नाही आणि तिथून जे असतो तो श्रीलंका. तर श्रीलंका 18 किलोमीटरच फक्त आहे. तर खूप छान वातावरण असं होतं आणि खूप भारी वाटत होतं. तर योग आलेला आहे. तर रामेश्वर झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत रामसेतूकडे. तर खूप छान प्रवास होता, तर तुम्ही पाहू शकता. तर
समुद्र, पॅसिफिक, हिंद महासागर, हिंद महासागर, बंगालचा उपसागर, अरबी समुद्र, पॅसिफिक, हिंद महासागर.
हे पंबन एक गाव होतं, हे पूर्ण पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेलं आहे. तर
नाही गेला याच्यात चालूवर. हा?
तिकडलं शांत समुद्र.
हा.
हेच खवळ.
त्याचा सध्या आराम करायचा वेळ चालू आहे.
बंगालचा उपसागर जो आहे तो शांत होता आणि अरबी समुद्र मात्र खूप खवळलेला होता. खूप लाटा त्याच्या होत्या. मी थोडक्यात माहितीसुद्धा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता खूप रोड टच असं पाणी समुद्र आहे. खूप जवळपास आम्ही जवळजवळ आलेलोच आहोत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे तर खूपच गर्दी होती, त्यामुळे गाड्याची सुद्धा लाईन लागलेली होती आणि इकडे तिकडे पाहायला गेलं तर रोडवरच गाड्या होत्या, कारण याला जागासुद्धा पार्किंग वगैरे काही सुद्धा नव्हती.
तेव्हा इथं रस्त्यावर पाणी येतं बघ, इथं रस्त्यावरती तेव्हा रोडवरती पाणी येते.
लाट लाट.
हे बघ, रोडवरती पाणी येतं, रोडवरती.
मंगल भवन अमंगल हारी.
इथं मच्छीवाले आहेत बघ सगळे. कोणाला जायचं का बोटीमध्ये, बारक्या बोटीमध्ये जायचं कोणाला?
बारके बारके बोटी तिकडल्या समुद्रात पाठवा.
पाठवायचं बारकी बोट. हा, इकडे पाठवतो.
लेडीज बसून पाठवा सगळ्या, फिरून येते त्याला काय फिरायचं.
हा,
होय.
जमतंय की.
जमते, सगळ्या लेडीज बसून पाठवून द्या.
इथं थांबणार आहेत आपण.
लास्ट संपला आता इथं.
हा,
हेच बघायचं तुम्हाला दुसरं. ते इथून तुम्हाला इथून श्रीलंका दिसते ना, तिथून तुम्हाला.
इथं आवाज दिला ना, श्रीलंकेचे माणसं ओ करतात तिथं, देतात तिथं.
इले इले म्हणतात.
माझा घागरा चालू होता, तर खूप छान असं वाटत होतं आणि कधी उतरेन असं सुद्धा झालं होतं.
चला उतरा मग.
तर खूप गर्दी होती, ड्रायव्हरने पुढे गाडी नेली नाही, अलीकडेच थांबवली. त्यानंतर आम्ही पुढे चालतच गेलो. तर इथून सुद्धा खूप पुढे आहे, तर तिथपर्यंत आम्ही आता चालत जाणार आहोत. तर छान वाटतं, एकदम थंडगार हवा होती, कारण समुद्राच्या लाटाही चालू होत्या आणि इकडून इकडून समुद्र म्हणजे पाणीच पाणी असं होतं आणि भारी वाटत होतं. तर आपण एवढ्या श्रीलंकेच्या एकदम जवळ आलो होतो आणि मेन म्हणलं तर रामाच्या एकदम पावनभूमीवर आलो, तर खूप भारी वाटत होतं. तर इथला त्यांचा प्रवास होता, म्हणजे रामाचा वगैरे, राम लक्ष्मणचा, इथून सगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत झालेल्या होत्या. इथून त्यांनी सहवास केलेला होता. तर त्या ठिकाणी आम्ही गेलेलो होतो. तर खूप भारी वाटत होतं, छान वाटत होतं. तर वाळू होती एकदम बारीक बारीक रेती जी होती ती हातात उचलून पाहिली मी, तर पोळत होती. तिथं थोडंफारच ऊन होतं, जास्त काही नाही पण होतं म्हणायचं. तर छान वाटत होतं. तर धनुष्य कोडी जे आहे, जे बनलेलं आहे, तर त्याचीसुद्धा थोडीफार मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर जास्त काही मला माहिती नाही, पण तरीसुद्धा मी थोडीफार अशी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चुकलं तरी समजून घ्या. तर चाललेलो आहोत आम्ही आता धनुष्यकोडी जवळ आलेलो आहोत. तर पाहू शकतात तुम्ही तर धनुष्यकोडी. तर इथून रामसेतू जे आहे तर थोडंसं अंतरावर आहे. मग तिकडे जाण्यासाठी आपल्याला बोटने जावं लागतं. तर तिकडे काही गेलेलं नाही, कारण समुद्र खूप खवळलेला होता, त्यामुळे मग तिकडे गेलो नाही आहेत आम्ही. तर खूप छान असा नजारा आहे इथलाही, पाहिला खूप भारी वाटत होतं. आणि खूप गर्दी होती, कारण सुट्ट्या होत्या, त्यामुळे जास्तच गर्दी होती. तर या ठिकाणची थोडीशी स्टोरी मी सांगणार आहे. तर हे आहे धनुष्य कोडी. तर इथून इथे जे आहे तर रामाने बाण हाणला होता, मारला होता. तर त्यांना काय रस्ता पाहिजे होता, तर रस्ता मग समुद्रदेवताला विनंती करून हे त्यांनी रस्ता दिले नाहीत, म्हणून त्यांनी रागाच्या भारामध्ये त्यांनी एक बाण मारला. तर इथे मग धनुष्य कोडी असं नाव पडलेलं आहे. तर ते बाण मारल्यानंतर समुद्रदेवता प्रगट झाले आणि त्यांनी त्यांची क्षमा मागितली रामाची आणि त्यांना म्हणाले, हे प्रभू म्हणले, माझ्या हातात काही नाही, तर तुम्हाला तुमच्या सैन्यामध्ये एक दोन अशी व्यक्ती आहेत तर त्यांनी रस्ता काढू शकतात. तर ते म्हणजे नल आणि नीळ हे दोन आहेत व्यक्ती, तर ते तुरून पूल बांधू शकतात, कारण त्यांना तसा शाप भेटलेला होता. तर ते अगोदर लहानपणी खूप खोडकर होते, तर काही वस्तू घेऊन ते समुद्रात टाकत होते, तर त्यामुळे त्यांना शाप भेटला होता की तू काही जरी टाकलास तरी तुझी ते वस्तू बुडणार नाही. तर मग त्यांच्या हाताने ते दगड टाकले आणि त्यानंतर तो पवला आणि म्हणजेच की बुडला नाही. तर त्या पद्धतीने हा रामसेतू बनवलेला आहे. तर खूप छान असं वाटत होतं. तर पावनभूमीवर येऊन तर श्रीलंकासुद्धा अगदी जवळ होती. तर लेकरांनी वगैरे थोडंफार तिथं एन्जॉय केले, त्यांना पाण्यात खेळायचं होतं, तर समुद्राच्या पाण्यामध्ये थोडंफार खेळले आणि ते आत पाहून वगैरे झालं. तर आम्ही आता निघालो.
हा,
तर खूप छान असं वाटत होतं.
चला.
लाटा खूप लाटा होत्या आणि पाणीसुद्धा खारं पाणी होतं एकदम.
पप्पांनी कपडे घेतले.
इथून जर पाहायला गेलं तर फक्त श्रीलंका 18 किलोमीटर आहे आणि हा जो आहे शेवटचा रोड आहे, तर आपला भारताचा शेवटचा रोड आहे, तो इथं स्टॉप झालेला आहे. आम्ही निघणार आहोत तर कन्याकुमारीला. तर हा पुढचा व्हिडिओ जो येणार आहे कन्याकुमारीचा येणार आहे. तर.